नमस्कार मित्रांनो मित्रांनो रेशन कार्ड धारकांसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. श्रीराम जन्मभूमी सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या सहा वस्तू मिळणार आहे मित्रांनो. त्या कोणकोणत्या मिळणार आहे आणि मंत्रिमंडळ बैठकीत काय निर्णय झाला आहे, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन अडीचाली चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाला आहे मित्रांनो. श्रीराम प्राणप्रतिष्ठा शिवजयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. राज्यात बावीस जानेवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या काळात शंभर रुपये आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल तसेच चणाडाळ, रवा, मैदा, पोहा प्रत्येकी अर्धा किलो असा शिधा शंभर रुपयात देण्यात येणार आहे मित्रांनो. शेतकरी आत्महत्याग्रस्त चौदा जिल्हे व तसे राज्यातील अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक धारकांना मोठा लाभ मिळणार आहे मित्रांनो. याचा लाभ मिळणार आहे. सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शेत कुटुंबांना मिळणार लाभ. पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपयांचा या यासाठी निधी मंजूर करण्यात आला मित्रांनो. या आदेशाखाली एकनाथ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाला मित्रांनो. धन्यवाद.